पोटापुरते देई देवा लय नाही लय नाही.
हे पोटापुरते देई देवा लय नाही लय नाही, पोटापुरते देई देवा लय नाही लय नाही.
एक गुण शिकण्यासारखा आहे मधमाशीकडून. काय आहे? फुलांच्या मकरंदातून पराग कण जमा करते मधमाशी, एक मधाचं पोळं तयार करते, मध उतरत. नैसर्गिक मध आरोग्याला पोषक आहे बरं का. आवळा, मध, आलं, सुंट, हळद. ऐकताय तुम्ही? आयुर्वेदामध्ये आवळा, मध, आलं, हळद, सुंट हे पदार्थ आयुर्वेदिक आहेत. ठराविक मात्रेमध्ये नित्य नियमाने या पाचही पदार्थांपैकी एखाद्या पदार्थाचं सेवन तुम्ही दररोज केलं तर तुमच्या शरीरामध्ये प्रतिकार शक्ती वाढते. मध आरोग्याला पोषक आहे महाराज. पंचामृतामध्ये मधाचा वापर केला जातो. मधमाशीकडून काय शिकायचंय? अतिसंग्रह करायचा नाही, निर्वाहापुरते अन्न आच्छादन, आवश्यक तेवढं. नियर फ्युचर, <laughs> लॉंग फ्युचर नाही. नातवांचं कसं होईल, काय आवश्यकता आहे, काय गरज आहे? हो. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी धन मिळवलं, धन साचवलं, तुकाराम महाराज म्हणतात जास्त प्रॉपर्टी जमा करणं म्हणजे पोरांमध्ये भांडण लावून आहे. साचवणी मरे धन लावी पोरासी भांडण, लावी पोरासी भांडण,
लावी पोरासी भांडण,
हो साचवणी धन लावी पोरासी भांडण, लावी पोरासी भांडण, लावी पोरासी भांडण. संपत्ती अत्यावश्यक, अवश्य अनावश्यक मिळवण्यापेक्षा संततीला संस्कार देणं महत्वाचं आहे. एक विकल्प माझ्या ऐकण्यामध्ये आलेला आहे. शहाण्या बापाने प्रॉपर्टी मिळवण्याच्या नादी लाग संस्कारी मुलं आले तर ते असं कधीच म्हणत नाही माझ्या बापाने आमच्याकरता काय केलं. एका माणसाने घरी बंगल्यावर झोपायला नेलं. महाराज बघेल शेत बघेल चला, इथून तिथपर्यंत आपलं शून्यातून विश्व निर्माण केलं वा, पण हे सगळं आपणच केलं बरं का. याच्यामध्ये म्हाताऱ्याच्या हातचं काहीच नाही, म्हाताऱ्याचं काहीच नाही. मनातल्या मनात म्हणावं लागतं तू तरी <laughs> करुणी जतन करुणी जतन.